गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
पप्पा माझ्यासोबत कोण नाही खेळायला का? चल की माझ्या सोबत का.
काय लागा दादू, ती मागाशी तुझ्या बरोबर तुझा मित्र होत की चिक्या बंट्या, ती कुठे गेली?
मला ना
आता तू मागाशी माझ्याकडून पैसे घेतले, खायला आणलं चॉकलेट ही, मग ती कुठे गेली?
पप्पा ते माझ खेळ तोपर्यंत तू माझी चॉकलेट खाऊन जाते.
होय, म्हणजे काय म्हणतात तुला
आम्ही तुझ्या चॉकलेटा खाऊन जाणार, आम्ही तुझ्या चॉकलेटा खाऊन जाणार.
आता? र- मग खेळत नाही होय तुझ्या बरोबर? नुसते चॉकलेट खात्यात होय. तर देवा जाम दे.
सागर, तुझ्याकडेच काम होतं.
बस की अर्जुन दादा.
काम काय लय मोठं नाही, बारकसच काम आहे. तुझ्याशिवाय माझं कामच होणार नाही.
काय आहे सांगा की.
आपल्याला पन्नास रुपयाची गरज आहे.
काय अहो अर्जुन दादा, पन्नास रुपये ते बघाय रुपया नाही, तुम्हाला पन्नास रुपये पाहिजे. दाता होणार रुपया राही नाही माझ्याकडे. हा
बघ सागर, काहीतरी कर, मला कसंच होतं यार.
हो का अर्जुन दादा राव, तुम्हाला माहित आहे आता ह्यांना हे आलते दोघं चौघ पोरं ह्याच्याकडे, ते म्हणले आम्हाला खायला आणायचे, मग त्यांना होतं ते पन्नास रुपये देऊन टाकले.
काळजाचा तुकडा म्हणून मी तुझ्याकडे आलोय.
हाय की माझ्या काळजाचा तुकडा आहे तुम्ही, पण माझ्याकडे पैसेच नाहीत तर देऊ कुठनं? आणि तुम्हाला माहित आहे आपण दोघच संघ असतो, बरोबर? दोघच मित्र आहे का नाही? तुम्हाला माहित आहे का मी कुठं कामाला आहे का धंद्याला आहे?
सागर बघ, मी तुला एकच सांगतोय, जर का माझ्या संग दोस्तीत कुस्ती जर करण्याचा प्रयत्न केला तर दादा इतका वाईट कोण नाही.
अहो मला माहित आहे की तुमच्यासारखं वाईट कोण नाही, पण तुमची चेष्टा कराय तुम्ही काय माझं मेहून नाही वय? हा, पन्नास रुपयासाठी चेष्टा नाही करायचो, पण मला एकच कळतं अर्जुन दादा, तुम्ही आहे ना दारूच बंद केली तर नाही वय चांगलं व्हायचं,
अरे असं प्रत्येकाने टेन्शन दिलं की मला त्या आटलीचं औषध घ्यावंच लागतंय,
घ्यावंच लागतंय. मग तुम्ही तुमच्या मार्गे, माझ्याकडे काय पैसे नाहीत आणि मी काय देऊ शकत नाही.
म्हणजे नाहीच देणार.
आता नाही तर देऊ कुठलं?
बर हे काय तर कुठं ना कुठं भेटतेच की, त्याला काळजाचा तुकडा म्हणून आलोय.
म्हणजे माणसाकडे पैसे नाही तर माहित आहे घरी बोंबलत फिरतोय, हाय का नाही दादा? आणि ह्यांना कुठनं द्यायचं पैसे, हाय का नाही?
कुठलं द्यायचंय?
चल आपलं जाऊ दे, तुझ्या बरोबर क्रिकेटच खेळतो मी आता.
धर बॉल.
ए, काय करते या?
सरपंच उडती.
बर ऐक, मी आलो रानात येडा मारून, गावात जरा माझं काम आहे, मी गावात जाऊन येतो.
हा हा हा. आणि हे कुणी करायचं?
सरपंच मी तोडू का?
मग कुणी तोडायचं?
अगं मी कोण आहे?
कोण आहे?
पाटील.
मग पाटलाला खायला नाही लागत घरात.
म्हणून सरपंच तोडायचं वय.
मग
तुझं नेहमीच भांडण असतं बरं का, हे सरपंच तोडायचं माझं काम आहे का काही?
का मी आताच्या पुरतं तोडती.
आत्ताच्या पुरतं नाही, कायम तुलाच तोडायचंय काय? तूच तोड, मी तोडणार नाही.
मी पण तुम्हाला संध्याकाळी खायला देत नसती. का पुढारी घरातले काम करत नाहीत वय, त्यांना अन्न खायला लागत नाही का?
का देत नाही? अगं पाटील आहे पाटील, हा घरातलं काम करू वय मी?
अ पाटली झालं तर काय झालं? हो कुणी कर खायची सोय बघायची.
हा बघीन माझं मी काय बघायचंय ते.
हा हा मग निघा आणि बघा तिकडच. मी बी सरपण माझ्या पुरतं तोडती.
तोड मग तुझ्या पुरतं, जास्त बोलू नको आगावपणानं.
हा हो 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 खायला मी देत नसते, संध्याकाळी स्वयंपाक करणार नाही.
तुझा बाप आणून देईल. तू काय सांगतेस मला या पाटलाला?
हा मग जा. हा काय कुठलं पुढारी सुडारी काय करत नाहीत वय तवा सरपण काटूक तोडायचं. मी बी माझं बी बघा, मग मी बी पाटलीनच आहे. हा करा नाही तर नका करू.
नाही ना, तोडावं आपलं गप्प, कारण मागच्या वेळेस बघितलं ना स्वयंपाक करावा लागला, लोकांनी बघितलं मागच्या वेळेस पाटलाची आबरू गेली, आता जायला नको. करतो बाबा, काय करायचं आता, करतो बाया करतो.
करा.
आई काय कुऱ्हाड आहे.
काय पाटील चाललंय?
अरे का रे अर्जुन?
सरपंच तोडताय
कोण नाहीला का? तर कुऱ्हाडाला बघतो धार आहे का नाही, ती तोडत होती म्हणून तिला म्हणलं बघू कुऱ्हाड.
आला मिठाचा खडा.
तरी म्हणलंच गावात नुसताच मोकळा रुबाब कशाला दाखवायचा ते फिरताय तुम्ही.
अरे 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 अरे, तुझा गैरसमज झाला रे अर्जुन, तसं काय बी नाही. बघत होतो ह्याला धार आहे का नाही, तिला म्हणलं शिवटून आणतो.
नाही शेवटी कसं आहे आता तर मला तर दिसतंय डोळ्यानं. पाटलीन बाईच्या म्हणजे काय, आपण त्यांची बाजू घेतली असं काय नाही, पण तुम्ही खरोखर तुमचं काही जीवनात उपयोग नाही. तुम्ही बायांची कामं काढणी करायची, अहो तुम्ही टाटा खालचं मांजर झालं का झालं त्यांचं.
ए अगं सांग की त्याला काय म्हणतोय तो.
काय म्हणतोय तू? तू करत नाही बे तुझ्या बायकोचं काम काय? हा तवा सांगावा आलाच मिठाचा खडा टाकाय आमच्यात.
मी कशाला मिठाचा खडा टाकतोय, माझं कामासाठी आली.
मग अरे तुझं कामच आहे आग लावायचं, एवढं ध्यानात ठेव.
ए बर जाऊन दे, सगळं झालं गेलं.
हा
तू कशासाठी आलाय ते सांग पहिले फक्त.
मला पन्नास रुपये पाहिजे तर आताचे आता.
हा कशाला कशाला पाहिजे तुला पन्नास रुपये?
माझा मी काय बी करीन.
आणि मी का म्हणून तुला देऊ?
मावशे मी रानातली मका तोडली, मग आता पाचशे रुपये होतात का नाही?
हा हो
मग मी किती मागतोय? पन्नासच रुपये मागतोय.
थांब थांब थांब, ह्यो तुमचा लाड आहे बघा असला घाणेरडा जार चिडुगळा जार.
माझं काय, तू माझंच काय म्हणते लाड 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 म्हणून?
मग ही लाड करून ठेवलंय ना, शंभर दे, पन्नास दे, दोनशे दे, ह्याचा लाड आहे बघा. हे का म्हणून पैसे मागतोय तुम्हाला? कारण काय एवढा हक्काने पैसे मागायचा? हा
सांगितलं होतं त्याला मका तोडायला. हो पण मका तू तोडली कोणाची?
आता तुमचीच तोडली की मका.
अरे फुलटाक झालास आणि तोडली कोणाची हे बी तुझ्या लक्षात नाही. माझी मका सांगितली तोडायला आणि गेला कोणाची तोडायला? मेंबरची. त्याची मका तोडलीस तू.
बघ मावशी, पैशासाठी आलं की माणूस काम केलं की असं उलट फिरतात.
अरे पण तू अर्जुन दादा कामच केलं नाही ना, तू काम तिसऱ्याचं केलं तर पैसे आम्हाला मागाय येतोय. हा म्हणून तुला सांगितलंय की कधी बी तू पैसे मागताना ना नीट काम करत जा, व्यवहाराने बोलत जा.
मी मी तर तुला काय पैसे गडे देणार नाही, अजिबात देणार नाही.
तू ज्याचं काम केलंय त्याच्याकडे जाऊन पैसे आण ना तू, आम्हाला का त्रास देतोय?
ए चल घरी, त्याला काय पैसे बिशे द्यायचं नाही आणि काय नाही.
अहो तुमच्या लाडानेच झालं ही सगळा तुमचा लाड आहे यो.
सारखी मलाच कशी बोलते का तू?
होय तर काय, काय गरज आहे तुम्हाला?
हा
लय पैशावाला झालाय काय तुम्ही? पन्नास वेळा पैसे त्याला द्यायला.
तो काम करणार होता म्हणून त्याला पैसे दिले ना मी.
केलं त्याने तुमचं काम?
नाही केलं ना आता इथून पुढे कशाला देईन मी? आता देणार नाही. अर्जुन तुझं तू बघ, उगाच आमच्यात तू उगाच कळ लावत जाऊ नको, तुला सांगतोय. हो का अर्जुन, एक तर तू पाटलाची बदनामी अख्ख्या गावात केलेली आहेस. काय तू माझं डोकं अजून मग तापू नको, तू निघायचं बघ, निघ तू निघ,
अहो पण पाटील फक्त पन्नास रुपयाचा विषय आहे राव,
अरे पण कारण काय तुला कशासाठी द्यायचं पैसे?
नाही देणार.
नाही देणार.
मी बी नावाचा अर्जुनच आहे की.
अरे जा, काय सांगशील? गावातले लोक काय काम करत नाही का? पाटील लाकडं फोडत होता हे सांगणार ना तू?
जा सांग जा.
जा सांग.
बघ.
हा जा जा निघ.
तुला नाहीतर आग लावायची सवयच आहे. चला.
बर चल.
मी कशाला आरशात पाहू, मीच माझ्या रूपाची राणी.
नंबर बाय
काय हो अर्जुन दादा?
आहेत का नंबर काय?
अहो मेंबर तर गावात गेलेत का हो?
नाही, माझं होतं थोडस काम
काय हो काम होतं त्यांच्याकडे?
होतं, पण नंबर नाहीत म्हणून एक बोलू का तुम्हाला?
बोला की.
बघा ना तर तुम्हाला परत जीवाला लागू असं नको हो.
अहो अर्जुन दादा, तुम्ही आपलीच माणसं घरातली, राग कशाचा यायचं, बोला की.
नाही, खरोखर मनापासून सांगतोय, परत तुम्ही म्हणताल की यायला काहीतरीच बोलून गेलं.
अहो अर्जुन दादा, बोलायचं तर डायरेक्ट स्पष्ट बोला, असं का कोड्यात नाड्यातून बोलताय तुम्ही?
नाही नाही, तुम्ही लय सुंदर दिसताय.
खरं का काय?
हो.
खोटं बोलताय तुम्ही?
अहो काय सांगायचं,
बघा ना तर मला चढावता झाडाव हरभऱ्याच्या.
बळ तरी अहो अख्खा गाव तुमच्यावर फिट आहे.
काय गाव दादा, म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
ऐका, अहो आता तुम्हाला पद असल्यामुळे तुम्ही काम किती चांगली चांगली केलं, घराघरात चर्चा आहे तुमची.
हा मग असं म्हणा की अर्जुन दादा तुम्ही.
मग तुम्ही ऐकून कुठं घेताय तो तर लगेच बोलताय. निंबरीन बाई द्या राव पैसे मला पटकन.
अहो अर्जुन दादा, कसलं पैसे?
अहो तुमच्या रानामध्ये काम केलेलं कुठलं पैसे?
काय केलं आमच्या रानात तुम्ही काम?
मका तोडली नाही होय?
आमची मका वय?
हा,
आणि आमची मका तर अजून एवढीच आहे, गुडघ्याला बी लागत नाही.
अयो मला तर पाटलानं सांगितली होती मका तोडाय.
मग पाटलाने पाटलाची मका तोडायला लावलेली का?
हा,
मग तुम्ही आमची तोडली का?
आता कस झालं, मला ते आकलेच औषध नसलं की माझी मला काही सुचतच नाही, समोरच काही कळत नाही. आलं कसं पाटलाची ठेवली आणि तुमची तोडली.
काय अर्जुन दादा, तुम्ही दरवेळेस काय ना काहीतरी घोटाळा घालतच असताय बघा. अहो आमच्या मका तर अजून कवळीच एवढी एवढी गुडघ्याला सुद्धा लागत नाही.
अहो का आता तोडली तर तोडली, आता काय करा? पाटलाची तोडली असते तरी पाटलांना नेलीच असती की गोरांना. आता तुमचं बी काम मी केलंच की.
अहो पाटलाची तरी होती गुरांना घालायसारखी, ही असली कवळी मका घालता का गुरांना?
आता काय झाली मातकून चुकी, पण तुमचं काम तर केलं का नाही? फत्ते काम केलं एकदम.
चांगलं केलं बाय का उलट.
बर काय आता द्या मला पन्नास रुपये जाऊन दे.
एक रुपया नाही म्हणजे आमचंच नुकसान केलंय तुम्ही एवढं पाच सहा हजाराचं, वरनं पैसेच मागताय तुम्ही मलाच.
अहो देता येतील पाच सहा हजार म्हणलं तरी, पण दे पन्नास रुपये.
एक रुपया नाही माझ्याकडे, निघा तुम्ही इथनं.
अहो मला कसंच होतंय निंबळीन बाय म्हणून म्हणतोय.
कसंच होतंय मग जा की पाटलाकडे, कसंच होतंय तर.
अहो मक्का तोडून बी मला परत तिकडच लावताय का?
अहो पण तुम्ही उलट काम केलंय अर्जुन दादा, तरी तुम्ही तोंडवर करून पैसे मागाय आलाय. तुम्ही दरवेळेस काही ना काहीतरी घोटाळा करतच असताय.
नाही, थोडे वेळ द्या, मी तुम्हाला हात जोडतो, मला खरोखर कसंच होतंय.
नाही माझ्या कसं हो नाहीतर काय बी हो, पण एक रुपया नाही माझ्याकडे. आणि मेंबरनी काय खजाना दिलाय काय माझ्याकडे ठेवाय? तुम्ही तोंडवर करून आलाय माझ्याकडे मागाय, उलट सुलट काम करून काय बी.
निघायचं बघा तुम्ही इथनं.
मी बी अर्जुन दादाच आहे की निघायचं तर निघायचं, बरोबर करतो मी पण काय करायचं ते. अहो द्या एक वेळ तरी.
अहो नाही म्हणलं निघा की.
बघा जाऊ का?
निघा बघा जाऊ का.
आयला चांगली बाग आली, पण त्याला आता काय आळ्या पडायला लागल्यात, काय नासका साडायला लागली, खाली पडायला लागली, त्याचे औषध मारून घ्यावं लागल. हा
अहो तात्या काय चाललंय?
काय बघतोय बरं डाळिंबाचं ही?
अहो मी आता गावात येता येता काय चर्चा तुमचं नाव जिकडं तिकडं, काय माणसं नुसते आनंदानच नाव काढते ते.
काय झालं? पण कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे तुम्हाला काय माहितीच नाही. तुम्ही ते शेतामध्ये घरी आला की गरीबच्या बागामध्ये. अहो तुमचं काय आमच्या सारख्याला सुद्धा आता लाज वाटते तुमचं ऐकून.
कशाची?
अहो काय माणसं गावात नाव असते तोय हे अशा म्हातारपणात म्हणली कोणतरी करेल का असलं?
हा
रानात बाग, दारात बाग, समधी फळांची झाड. अहो एक जण तर काय म्हणावं, आता तात्याचा काय नात करत बसलाय, पांढरे केसावर जाऊ नको म्हणला, तो दुसरा म्हणला काय कलप जर केला ना तो तरण्याला फेका पाड चाल.
काय खरंच काय? हा
काय खोट बोलतोय तात्या मी?
बर, हळूहळू कर करतो कलप, पण माझे काम आहे.
सांगा की तुमच्यासाठी काय पण
अहो ते आपल्या बागेत औषध मारायचे.
मारतो की तात्या मी, पण मी औषध मारतो, पण माझं एक महत्वाचं काम,
काय
मला अक्काला चालणार नाही, त्यासाठी मला पन्नास रुपये द्यावे.
म्हणजे पन्नास रुपये दिले तुम्ही तिकडं आणि ते औषध बी तिकडंच.
म्हणजे नाही देणार होय?
नाही देणार. आधी काम नंतर दाम.
तरी म्हणलं गावामध्ये कशी चर्चा चालू आहे, कोण कामाला तरी येतंय का? कधी कामाचं कोणाचं पैसे दिले ते तर तुमच्याकडे कामाला येणार आहे ते. दिलं दाम तर केलं काम, नाहीतर मी बी जातो माझा मी लांब. बघा तुमचं तुम्ही जाणं औषध मारत बसा.
अरे काय माणूस आहे हा, साड्या सकाळी रंग बदलतोय. अरे हा कामापुरता मामा नुसता झालाय.
अगं बाय, कुठे गेली जया? नाही पोरं नाही, कोणच नाही घरात. हा सुट्टी असली की त्यांचा काय पाय घरात थांबत नाही, फिराय पाहिजे.
अहो, काय
काय हो अर्जुन दादा, बसा की.
काय करताय?
काय नाही, बसली.
अहो काय सारी तुमची चर्चा चालली होती ते ऐकून मी बी झालो येडा.
कसली?
अहो ती तुमची बचत गटाची जे त्या महिलांच्या तोंडात शब्द, हे ताईसारखे अध्यक्ष बाई कोण नाही, आला पैसा तर जवळ ठेवत नाही, ज्याचं त्याचं पैसे आले की ज्याच्या त्याच्या खात्यावर जमा होते म्हणली.
हो, मग बचत गटाला आल्यावर आपल्याला काय करायचंय त्यांचं, मग सगळ्याला वाटून टाकावं लागतात ना हो दादा.
अहो पण ती पाटलीन बाई काय म्हणत होती माहित आहे का?
काय म्हणते पाटलीन बाय?
आता परतच्या वेळेला म्हणली मीच म्हणले अध्यक्ष असणार, बघू म्हणले तिच्यापेक्षा बाहेर बचत गट चालवतोय का नाही.
होय,
मग काय
चांगली पाटलीन बाय हाय की. हा
सांगतोय मी तुम्हाला, आणि मी कधी खोटं सांगत नाही तुम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे.
तुम्हाला म्हणत होती वय.
चालली होती त्यांची चर्चा, बाया बाया बसूनच होत्या, गटातल्याच होत्या. आता त्यातनं एक जणी तर गेली उठून.
अगो बाया, पाटलीन बाय चांगली आहे की मग, तोंडा तर लय गोड बोलती मला.
बघा सावध राहा. पण ताई एक काम करसाल का हो?
काय हो
नाही म्हणजे जास्त नाही ना, पन्नास एक रुपयाची गरज होती मला.
आता काय बाय अर्जुन दादा, तुम्ही तर सारखंच पैशाशिवाय तुम्हाला बातच कशी नसती हो.
हा तुमचं तुम्हाला गरज करतो की मी.
नाही पैसे नाही मी देऊ शकत.
अहो शेवटची वेळ द्या, माझा व्यवहार तर बघा तुम्ही.
नाही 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 हो, लय वेळा तुमचा व्यवहार बघितला, प्रत्येक वेळेला येता की तुमचं पैशाशिवाय दुसरं काही बोलणंच नसतं अजिबात.
आपण आता काय लागते तो आपण हाय एकामेकाच्या जवळच म्हणून येतोय.
पैसे नाही माझ्याकडे, मी देणार बी नाही.
अरे ती पाटलीन बाई म्हणते तेच बरोबर आहे, ते जर खरोखर खरं आहे. तुम्हाला एवढं मोठं पद देऊन काय उपयोगाचं नाही. ते पाटलीन म्हणते ना, तिलाच बायांना खरं केले पाहिजे अध्यक्ष.
हो केलीच पाहिजे की मग. मग आता इतक्या उशीर पन्नास रुपये दिला असता तर गोड बोलला असता तुम्ही बी.
कशाच देत आहे मोठं घर पोकळा असा.
नाही तेच म्हणलं की मी आता नाही म्हणली म्हणून इतक्या उशीर लय सांगत होता, चर्चा चालली अमकं चाललंय ना, आता काय झालं नाही पैसे म्हणलं की लगे वय पाटलीन बाई लई चांगली.
कधी दिल्यात का तुम्ही मला कधी पैसे आतापर्यंत?
आवा अर्जुन दादा, तुमचं बार माहितीच आहे, उटर चिंदा तोच पैसे मागायचा तुम्हाला धंदा आहे, दुसरं नाही काय तुमच्याकडे.
हे कोणी असं
पैसे दिले तरच माणूस गोड आहे, नाही तर सहा महिने गोड. जा निघा
हे कोण असं चांगलं बोललं की जमतंय नाकाला?
निघा निघा निघा.
हे कोण आता निघा निघा.
ते कोण मोठं आहे ना, कोण चांगला आहे ना, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचं, माझ्याकडनं नाहीत पैसे.
चांगली आमची किंमत करताय तुम्ही, आम्ही तुमची किंमत करायला जातोय आणि तुम्ही होय आम्हाला हे असलं.
काय नाही किंमत करत, जावा.
जावा.
अर्जुन दादा, हो अर्जुन दादा, अर्जुन दादा, तर अयो गेला का काय अर्जुन दादा? अयो पाटील.
हॅलो पाटील, कुठं आहेत तुम्ही? अहो लवकर या, अर्जुन दादा उठानात. हा उठानात, लय उठावलं मी, उठानात, लवकर या सगळ्याला घेऊन तुम्ही. अहो गपच पडल्यात, मी कवाच्याने उठावतोय, उठानात, लवकर या की. हा लवकर या. हा. दादा, अय दादा, यो काय करू, उठा की. ओ दादा, अजून कशी येईना.
काय नाही सागर, काय झालं रे? काय झालं?
अयो, काय झालं अर्जुन दादाला?
काय झालं? तू बस, तू बस.
अर्जुन दादा उठानात. बघा की काय झालंय आई.
अर्जुन, अर्जुन, ते पाणी मार, पाणी मार, पाणी मार ते तोंडावर.
हे अर्जुन, काय झालंय?
अहो पाणी नाही काय उठाना तर काय व्हायना तर तुम्ही.
अहो
अर्जुन दादा,
दादा, काय झालं दादा तुम्हाला?
काय झालं बघ.
दादा,
हे दवाखान्यात तर नाही.
अरे तात्या, दवाखान्यात घे की. घ्या दवाखान्यात, दवाखान्यात घ्या.
मी नेऊ का त्याला दवाखान्यात?
तू रडू नको, तू गप.
दवाखान्यात नेऊ का? तू का बस.
हा थोडं पाणी बिणी मारा थोडं.
हे अरे सागर,
अर्जुन दादा,
काय झालंय? काय झालंय दादाला? काय झालंय?
काय पाणी बिणी मारायला लावा की.
अहो सागर दादा, असं करताय बायांवानी तुम्ही? त्यांची नसबीस चेक करा की एकदा.
अहो नस केली की चेक म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? गेला का काय अर्जुन दादा?
अहो मला तसं नाही म्हणायचं हो. असं किती उशीर झालं, पाणी बिनी मारा की हो कुणीतरी.
अहो पाणी मारा, तो नाटक करतोय, मारा वता वता त्याला फारा फारा वडा बाहेर.
हाय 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 हाय
अरे हाय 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 की जागा झालंय.
हाय की.
हाय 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 हाय.
असं का होतं ह्यांना? थरकाप सुटला का काय?
थर थर कापतोय बाया.
सागर, तू याला ना दवाखान्यात नाही वापरायला, कारण तो आला तर सगळे आमच्याकडे पैसे मागायला,
हा
हो,
आम्ही काही दिलं नाही. आता देतो बाबा, आम्ही
नाही बाया, द्या पैसे, अहो देऊन टाका पैसे आणि दवाखान्यात नेऊ द्या.
देतो मी पैसे. ने बाबा त्याला दवाखान्यात ने.
हा, आपल्याकडे आला होता, उभं गेला बिला तो कुठं काय करत बसता.
मग काय तर.
मग काय तर.
हा, हे हे धरा पैसे,
धर बाबा सागर,
आणि मी एकटा नाही होय.
हा
ने जा, ने.
धर धर धर.
हा माझ्या बरोबर कोणतरी नको होय.
हे धर सागर. हा
आणि माझ्या बरोबर कोणतरी पाहिजे की. हा
ए, नाही, नाही.
बाबा तेवढं काम पटकन कर, पटकन.
हा हा, ने.
अहो पण अण्णा मी एकटं कसं नेऊ?
बर धरा, हे धर काय तिकडं, चल घे.
उठून बसाव की,
चला चल
हा
एवढा काय आता शुद्धीवर आले, आता उठून असं बसाव ना. उठा अर्जुन दादा, असं बसा.
दादा उठा.
सागर ने बाबा तू दवाखान्यात.
अहो अण्णा मी एकटा कसं नेऊ?
चल, किती पर्यंत मस्त वाहन आहे ती.
काय तर धर, तर त्याला खांद्यावर घे, खांद्यावर घे. बरं नीट नाही बरं का दवाखान्यात. हा आम्ही जातो आता.
हा हा.
ए सोड मला, मला कुठं काय झालंय नुसतं तिथं धरून माणसातनं.
अयो, आणि मगाशी तर जाम झालता की.
अरे घरोघर फिरलो मी सागर.
आणि मग काय झालं?
अरे एकानं रुपडी नाही दिली म्हणून मला हे डोकं चालवायची अक्कल आली. आणि ती पैसे दे इकडं, ते दवाखान्याचं न्यायचं नका माझ्या पैसे काढू.
म्हणजे नाटक केलं तू?
मग काय करू बघ तुझं, तुम्ही जात माझ्या मार्गानं.
अहो आपण दोघं जाऊ की, मला काय म्हणते?
नाही नाही माझ्या नका संग येऊ बाबा आता तू.
चला आपण दोघच.
काय बाय अर्जुनच झालं असतं आज. बरा बाय नेला सागरने दवाखान्यात, तिथं कसली अवस्था झाली होती त्याची.
मला तर लय भेव वाटलं बाया बघून. अहो पण सकाळी आलत माझ्याकडे पैसे मागाय पन्नास रुपये.
माझ्याकडे बी आलत, मी दिलं नाही. आता असं वाटतं त्याच वेळेस दिलं असतं तर बरं झालं असतं. दारू ही फार वाईट, फार वाईट दारू.
होय अण्णा, दारूनी तर नसून झालं अर्जुन दादाला तसं.
दारूनीच झालं ते, या दारूनीच झालंय. आता त्याची ज्यावेळेस अवस्था बघितली ना मी, तेव्हा कळलं दारूनीच झाले बघ, बाकी काय नाही.
आणि किती बारका तर झालाय असा.
अहो पण लेकरं बाळ आहे, अर्जुन दादाला कळायला पाहिजे का नाही, एवढी कशाला प्यावा हा?
मग काय बाय,
एक काम करा सगळेजण, बघू आलत ना.
ते माझ्याकडे पण आले मग.
हा, आता आपण एक काम करू सगळे मिळून, सागरने नेलाय दवाखान्यात त्याला, बघून तरी येऊ चला
हा.
हा चला की बघून येऊ.
दवाखान्यात काय झालं आणि काय नाही,
हा मला तर लय टेन्शन आलंय अहो.
आपलं
त्याचा काय अजून फोन नाही काय नाही. चला आपण सगळे जाऊ.
मग काय, चला.
आपलं काम आहे बघायला जायचं,
मग काय तर.
ए चला चला तात्या, तुमचं नका करू, चला चला तुमच्याला बघायला जाऊ.
कारण आपला तेवढाच जीवा भावाचा आहे.
अगं बघितलं का आपलं डोकं नात करायचा नाही, आपलं कसं जिथले तिथं असत.
तुमचं डोकं आमच्या अंगलट नाही यावं.
काय
मग तर जायला टाकला होता फार.
अयो तर चांगलं आहे की, काय झालं याला?
अगं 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 तू बोलली का नाही ते खरं हा नाटक्या माणूस आहे, नाटक्या नाटक करतो
हा
आणि ही त्यांच्या जोडीला.
पैशासाठी.
मग पाटील आता चांगला झालाय आता.
आता मी काय केलंय?
मी काय केलं, तुम्ही सपोर्ट करता म्हणून तर ह्यांचं हे असलं नाटक दरवेळेस बघून घ्यावं लागतं. तर
आता तुम्हीच की मला म्हणला घेऊन जा ह्याला दवाखान्यात.
अहो तुम्ही तर माझा सूर धरूनच रडत होता की मगाशी.
फार उलटून पडला होता कसा उठलाच.
मग आता हे उठतच नव्हतं तर काय करायचं?
हा का घेतलंच आकलीच औषध?
अरे नशीब तुमच्यामुळे तर मी जगलो, नाहीतर मी गेलो असतो डागात.
होय.
अहो गेला असतं ते लय बरं झालं असतं.
ते डॉक्टर काय म्हणलं माहितीये का, ह्याच पारच अल्कोहोल लो झालंय.
हा
हा आणि
मग असल्यात पाजायचं नव्हतं वय बाईच.
अल्कोहोल लो झालंय म्हणून डॉक्टर म्हणलं औषध घ्या नाईन्टी.
नाही त्यानुसार एखादी फिनेलची बाटली द्यायची आणून तुम्ही.
आणि एवढा झुलतोय नाईन्टी मध्ये झुलतोय का ह्यो? अरे ह्यानं खंबा मारला असेल खंबा.
आणि ते बी फुग्यावून आला खांद्यावर.
आता कुठं मेला तरी बघायचो नाही. चला आपल्या आपल्या घरी.
अहो पण ऐकून घ्या, बरोबर आयडिया आयडियाने पैसे काढले, जीव चालल्यावानी करत होतो मगाशी, जणू काय मेल्या तर डायरेक्ट.
आणि फुग्याची हांडी कसली खांबा बाहेरीतला अण्णा म्हणतात तसं.
अहो तुम्ही तर बोलूच नका, तुम्ही त्यांना साथ साथ देता दरवेळेस.
तूच आहेच पार्टनर बे त्याला.
हाय का? म्हणजे तुम्हीच म्हणला दवाखान्यात नाही, मी म्हणलेलं की माझ्या बरं चला.
ह
अहो तुम्ही सूर धरलेला म्हणून आम्ही म्हणलं दवाखान्यात न्या.
अरे आपला माणूस म्हणून तुला आम्ही सगळ्यांनी मदत केली आहे. हा, बरा होशील म्हणून, आणि तू बघ बरा झालाय.
भाजीला पैसे ठेवलेलं तुला दिलं प्यायला,
आणि म्हणून तर मी पाटण बाय वाचलो तुमच्यामुळं.
अहो पण तुमच्या घरी लेकरं बाळ बायको आहे का नाही?
म्हणून तर आम्ही तुला पैसे दिलं आणि ही पिऊन आलाच वय तू.
अरे तुमच्या आशीर्वादानं आणि तुमच्या पैशामुळं मी जगलो, नाही तर कधी ढगात गेलो असतो.
बघितलं का उभं राहिलं तर येतंय का?
काय दादा तुम्ही मगाशी म्हणताय ढगात गेलो असतो, असं बोलून आमचं मन असं हळवं नाही करायचं. किती केलं तरी तुमच्या आ- तुम्ही आमच्या घरातला आहेत, असं बोलायचं नसतं.
अ- अरे अर्जुन अर्जुन अर्जुन, तुला किती वेळा सांगू, तुझी आम्हाला गरज आहे रे, लय गरज आहे तुझी आम्हाला. अरे दोन काय तुला चार कोटरा पाहिजे मी, चार पाहिजे. अरे मगाशी झालं ना ते एक नाटक झालं. काय झालं? नाटक झालं रे दादा. दारू पिऊ नको. अरे दारू ही चांगली नाही, भल्या भल्यांची घरं उद्ध्वस्त झाली रे ह्या दारूने. आता झालं एवढं बास झालं, आता तरी दारू सोड रे बाबा, सोड.
पण योगा योगाने खरंच झालं असतं तर
काय केलं असतं बघा ना आता.
मग काय कोणी कुणाच्या तोंडाकडे बघितलं असेल लेकरा बाळांनी तुमच्या?
आणि कुणी सुद्धा तुला बघायला येणार नाही.
बास झालं बाबा, आता चल गुण गोविंदाने संसार कर आणि व्यवस्थित राहा. ही दारू सोडून दे रे, दारू सोडून दे, ही फार वाईट आहे बाळा, फार वाईट आहे.
पाटील, ऐकीन मी तुमचं. ह्या दारूपायी नाही त्यातले मी चालवल्या, पण खरोखरच नाहीत पेणार दारू मी.
नको बाबा पिऊ नको पिऊ,
नाहीत पेणार,
बस बस, एवढीच अपेक्षा तुझ्याकडनं आम्हाला आहे रे.
एवढंच पाहिजे आम्हाला, तुझी गरज आहे बघ.
नाही पेणार.
चला मग.